बापूने जे आदिनाथ कारखान्यासाठी कित्येक वर्ष बिना चप्पलचे कारखाना उभारण्याकरता जी मेहनत घेतली ती फार भयंकर मोठी कौतुकास्पद आहे. आणि तालुक्यासाठी त्यांनी कारखाना व्हावा, शेतकऱ्याचा ऊस जावा, त्यासाठी त्यांची तळमळ फार वर्ष झाली. आम्ही त्यांच्यासोबत होतो पहिल्यापासून. शेअर गोळा गोळा करणे आणि कारखाना उभारण्यासाठी आम्ही भरपूर त्यांना मदत केली आहे. दिवस आणि काम केल्यामुळे त्यांचा स्वभाव हट्टीपणा, एकदा जिद्द हे कारखाना उभारण्याकरता फार उपयोगी पडलं. तर त्यातल्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवार साहेबांनी त्यांना बरेच सहकार्य केलं कारखाना उभारण्याकरता. त्यामुळेच हे कारखाना आदिनाथ उभारला आला. आणि तिथून पुढे जी चाल कारखान्याची व्यवस्थापन होतं ते प्रत्येक सभासदाच्या हाती दिलं त्यांनी सगळ्या.
आता कारखाना देऊ शकतील का?
ते आबा तसे प्रयत्नात आहेत बरं का. आर्थिक मदत मिळवण्याच्या दृष्टीने शासनाकडं कारखान्यासाठी मदत मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे त्यांचा आणि त्यांना निश्चित त्यातनं यश मिळेल. काही अंशी तरी कारखाना कमी का क्रशिंग होईना पण आबा चालू करतील याचा आम्हाला विश्वास आहे.
काय सांगा?
गोविंद बापू पाटील म्हणजे तुम्हाला सांगतो, खूप अगदी देवासारखा माणूस. त्यांचं एकच वचन एकदा बोलले की ती परत त्याच्यावर कधी लबाड बोलणे, कुठं काय करणे, असं काय त्यांच्याकडनं नाही. एकनिष्ठ माणूस, एकदा शब्द दिला त्या शब्दाला कधीही ती बदल करीत नव्हते.
भाऊ, असंही सांगण्यात येते की बापू खूप हट्टी होते, म्हणजे जर एखादा निर्धार केला तर तो पूर्ण केल्याशिवाय तो हट्ट सोडत नव्हते.
नाही, हट्टी म्हणजे त्यांचा निर्धारच तसा होता की तो
तो तो तो निर्धार केला तर तो पूर्ण काय केल्याशिवाय तो हट्ट सोडत नव्हते.
अगदी बरोबर. त्यांचा हट्ट जर एकदा त्यांनी पुरा केल्याशिवाय ती ही बसत नव्हती, गप्प बसत नव्हती.
बापूचं सामाजिक कार्य कुठलं?
तर त्यांचं का अपार सामाजिक कार्य, त्याचं त्या कार्याला जोडच नाही. उदाहरणार्थ कारखाना आहे, कसला आमदार त्यांनी बनवले, त्यांनी त्यांच्याकडे त्यांचा मुलगाच नाही तर बाकीचे आमदार बनवले ना त्यांनी तालुक्यातनं, खूप मोठं त्यांचं श्रेय.
बापूचे आणि तुमचे कसे संबंध होते?
नाही, तसं बापू मी जगतापाचा कार्यकर्ता पाहिला. बापू बी त्यांना ती सहकार्य केलेलं होतं ना, जगतापांना खूप सहकार्य केलेलं. मी लहानपणापासून त्यांचाच म्हणजे बापू बरोबरच होतो जास्त दिवस मी, त्याच्यामुळे त्यांचा माझा खूप मोठा लई दिवसाचा प्रदीर्घ अनुभव आला. बापू चेअरमन असताना मी त्यांच्या बोर्डात म्हणजे कारखान्यास त्यांचा सहकारी होतो.
बापूंचं राजकीय म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत कुठं दौरा केला का? राजकीय मग अनुभव कसा आहे त्यांचा?
नाही, त्यांचा दौरा म्हणजे सतत त्यांच्याबरोबरच असायचो. मुंबईला जाऊ, कुठं पुण्याला असो, कोणचं काम तिथं असेल तिथं मी बापू बरोबर अगदी सातत्याने असायचो.